काय त्याच्या आईला ते नवीनच नाटक काढले बघा. आम्ही काय शिकलो नाही का? आमच्या आईबानी मला शिकवलं नाही? उच्च आधुनिक स्टँडर्ड शिक्षण झाले. बघल तेव्हा पालक मिटिंग, पालक मिटिंग. काय संसार करायचा, आईबानी नोकऱ्या करायच्या का ह्या पालक मिटिंगला जायचं? पण तुमचा मुलगा ह्यात कच्चा आहे, त्यात कच्चा आहे, हिथं आहे, तिथं आहे, हे असल्या गोष्टी सांगायला लागल्यात. हां, आता त्या क्लासेसमध्ये म्हणजे पालक मिटिंग असलं का?
होय.
आमच्या आई बाबा कवा, आमच्या आईबाने एकदा शाळेत सोडलं, परत विचाराय पण गेले, मास्तर ह्यो आमचा मुलगा, त्याला कसा घडवायचा तुम्ही घडवा. आज जे आम्ही घडलो, तिने मारलं आणि त्यांच्या विचारानं आज आम्ही दिसतोय का आम्ही शिकलो नाही का आमच्या पोरी शिकल्या नाहीत?
मी ठरव.
माझ्या पोरी आता दोन्ही, कधी मी शाळेत गेलो नाही किंवा असलं पालक मिटिंग नाही, तुमचं तुम्ही करा.
होय. बरोबर.
आता काय हल्ली नाटकं चालल्यात कोणास ठाऊक. आणि आता 99, 95, 90च्या पुढे काय उपयोग आहे? आता परवा तुला सांगतो, ते कुठला लातूर पॅटर्न म्हणा, 108 जण 100च्या पुढं पास झाल्यात, म्हणजे एक पण चुकला नाही. मग काय फिक्सिंग आहे का काय?
होय.
असलं कुठलं काय काढलं हे म्हणलं शिक्षण.
बरोबर.
म्हणून मी पोराजी म्हणतोय, शिक्षण असावा पण कला शिका कुठं ना कुठे तरी. असला तर 90-95ला कोण विचारा का? डोक्यात कॅम्प्युटर घालायचा होय त्या पोरांनी पण.
बरोबर आहे.
आणि उठायचं त्या पालकांनी क्लासेस आहे, हे आहे, पालक मिटिंग आहे, त्या क्लासमध्ये पण सांगतात म्हण आणि त्या शाळेत पण सांगतात. मग एवढे शाळेत शिकतात, क्लासला कशाला घालतात?
बरोबर.
पैसा नुसता बोलायला आलाय बघ शिक्षणाच्या नावावर.
होय.
हां, आम्ही पण शिकलो की. हां, एकदा आम्ही पण मस्ताना जाणून कोण कशाला मारते रे?
हं.
चांगल्यासाठीच मारत असते ना.
चांगलंच.
हां हां, एखादं दुसरं आता हे कारण गावले मारलं म्हणजे पालक तक्रार करतात, केस होत्या म्हणून आम्ही मारत नाही, म्हणजे तुम्हाला शिकवायचं नाही.
शिकवायचंच.
हां, आणि यात मुलगा कच्चा आहे त्यात काय, मग तुम्हाला एवढं पगार बिगार का उपयोग आहेत बघ असणी शिक्षक असणी.
होय.
आता माझ्या हॉकी म्हणला तुझं पोरगं सोडतोय आणि मी तुला सांगायचं रनिंग घ्या, टॅपिंग घ्या, प्रॅक्टिस घ्या, जोर बैठक घ्या, मग मी काय करतोय बसून तिथं?
होय, बरोबर आहे.
हां, मी अति आणि या पालकांनी सुधारायला पाहिजे पहिले. आणि शाळा पण पोत्यानं झाल्या शाळा, पानपट्टी वाटल्यामुळे शाळा झाल्या, विद्यार्थी नाहीत म्हणून बोलवून पण घेत आहे आणि वर ही आणि पालकांनी ताप होय.
होय. बरोबर. बरोबर.
आमच्या आईबाबांनी कधीही शाळेत आले नाही आणि मी माझ्या दोन पोरे आहेत, मी पण कधी शाळेत किंवा मास्तर एकदा सोडलं ना, जा तुझं तू शिक, काय करायचं कर, चुकून मारला. आता मला एक पोरगं काल काय म्हटलं, त्या मास्तरचंच पोरगं होतं ते. सर म्हणला तुम्हाला सांगतो, मला शाळा सरांनी मारलं शाळेत, म्हणून मी पप्पांनी सांगितलं, पप्पांनी जळकं लाकूड काढलं आणि मला दोन रपाट घातलं. म्हटला तू चुकल्याशिवाय सर मारतोय का म्हटला, परत मला असलं सांगायला नाही. अशी पण पालक आहेत ना आमच्यासारखी चांगले पालक.
बरोबर.
हां, एखाद्यानं केलं म्हणून असं नाही. आणि काय त्या शिक्षणाच्या नावावर चौथंच चालले बघा आणि शिक्षणाचं वाटोळं चाललंय बघ माझ्या आयुष्यात.
बरोबर.
त्याच्यावर पोरांनी कला शिकावी, कुठं ना कुठं तर दोन घास खायला मिळतील असं माझं तर मत आहे.
बरोबर आहे. ओके.
आणि खेळाला नुकसान म्हणतात, मोबाईलवर खेळायला चालते आणि खेळामुळे नुकसान होते का तुम्हाला सांग? खेळावर फिजिकल फिट राहते, मोबाईलवर खेळायला चालते. त्यामुळे कारणं पाहिजे असतात ह्यासनी लोकांसनी.
बरोबर. बरोबर.
हां, आणि.